हा रस्ता आहे Kandivali पश्चिम लिंक रोड येथील. मुळात हा रस्ता आहे का, हाच मोठा प्रश्न आहे. यामुळे Kandivali खड्डेवाली झाली आहे आणि कांदिवलीकर खड्ड्यात गेले.
इथून स्कूल व्हॅन जाते, वृद्ध जातात, एखादी मला वाटतं डिलिव्हरी करायची. आम्ही या ठिकाणच्या सदर नागरिकांनी बिल्डरला वेळोवेळी सहकार्याची भूमिका घेतली, पण ज्यावेळेला नागरिकांची वेळ येते तेव्हा प्रशासन आणि बिल्डर यांच्या संगमताने ते होतंय का? ग्रामीण भागाचं काय परिस्थिती असेल याची आपण कल्पना पण करू शकत नाही. म्हणून आपण या ठिकाणी प्रशासनाने जागं व्हावं. एका माझ्या मित्राने ॲडव्होकेट वसीम यांनी ट्विट केलेलं बीएमसीला, तर ट्विटच्या नंतर प्रशासन जागं झालं.
एक आदमी का मोबाइल इसमें गुम गया और मिला ही नहीं, और कुछ टाइम के बाद मिला भी तो उसमें गाड़ी चली गई, उसका मोबाइल खराब हो गया. बिल्डर ने एक नोटिस लगाया, बिल्डर ने नोटिस लगाया है कि बीएमसी ने नहीं लगाया, ये भी क्लियर नहीं है.
ये प्रोजेक्ट ही पूरा बिल्डर के अंडर में आता है, ठीक है. और बिल्डर ने और भी बहुत से अत्याचार किए हैं लोगों को.
तुम्ही एक काम करा, इकडे खड्ड्यामध्ये झाडं लावा, म्हणजे त्याच्यामुळे तर झाडं तरी वाढतील.
Kandivali लालजीपाडा येथील रस्त्यांची प्रचंड दुरवस्था झाली आहे. पालिकेला याबाबत जाब विचारला असता हा रस्ता आमच्या अखत्यारीत येत नाही असं म्हणत हात झटकले आणि प्रकरण बिल्डरवर थोपवलंय. पालिका आणि SRAच्या तूतू मेमेमध्ये स्थानिकांचे मात्र हाल होत आहेत.
या ठिकाणी जी रस्त्याची चाळण झालेली आपण सर्वांनी बघितलेलीच आहे. या ठिकाणी मोठा एखादा अपघात होण्याचं प्रशासन किंवा बिल्डर वाट बघतोय का, हा प्रश्न येथील नागरिकांना पडलेला आहे. कारण की इथून स्कूल व्हॅन जाते, वृद्ध जातात, एखादी मला वाटतं डिलिव्हरी करायची, एखादी गर्भवती महिला असेल तर ती रस्त्यातच डिलिव्हरी होईल अशी वेळ आलेली आहे या ठिकाणी. आणि प्रशासन झोपलंय, कुंभकर्णाचं सोंग घेतलेलं आहे प्रशासनाने. आम्ही या ठिकाणच्या सदर नागरिकांनी बिल्डरला वेळोवेळी सहकार्याची भूमिका घेतली, पण ज्यावेळेला नागरिकांची वेळ येते तेव्हा प्रशासन आणि बिल्डर यांच्या संगमताने ते होतंय का, हे प्रश्न येथील नागरिकांच्या मनात उपस्थित राहिलेले आहेत. आणि जर हे असंच चालू राहिलं तर फक्त सरकार फक्त निवडणुकाच्या वेळेला जागा होतं का? उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री जे म्हटलं जातं आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी काय केलं या ठिकाणी महाराष्ट्रात? या महाराष्ट्राची अशी दुर्दशा जी झालेली आहे मुंबईची, mumbai ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि या राजधानीत असे मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, तर बाकी ग्रामीण भागाचं काय परिस्थिती असेल याची आपण कल्पना पण करू शकत नाही. म्हणून आपण या ठिकाणी प्रशासनाने जागं व्हावं. एका माझ्या मित्राने ॲडव्होकेट वसीम यांनी ट्विट केलेलं बीएमसीला, तर ट्विटच्या नंतर प्रशासन जागं झालं, पण जागा होण्याचं फक्त त्यांनी नाटक केलं. त्यांनी स्वतःची जबाबदारी दुसऱ्यावरती ढकलण्याचं काम केलं बिल्डरवरती. आणि बिल्डरने पण त्याच्यानंतरला बिल्डरने टाकल्या इथे गोण्या खडीच्या किंवा बीएमसीने टाकल्या, याची तर कोणाला नोंद नाहीये. पण या ठिकाणी जर एखादा मोठा अपघात झाला तर बीएमसी विकासकावर टाकेल आणि विकासक बिल्डरवर बीएमसीवर टाकेल. जाणार तर एखाद्याचा जीव जाणार ना, त्याची जबाबदारी कोण घेणार?
म्हणून या सर्व गोष्टीचा आपण गांभीर्यपूर्वक विचार केला पाहिजे आणि झोपलेल्या सरकारला जागा केलं पाहिजे. आणि जर सरकार जर जागा झालं त्यांनी विकासकावरती कारवाई केली पाहिजे.
ते काय आहे की बीएमसी शिफ्ट करते ते त्यांच्या ज्युरिस्डिक्शन बिल्डरचं आहे. बिल्डर शिफ्ट करते की ही माझा ज्युरिस्डिक्शन नाही आहे, ती बीएमसीच आहे. बट रोड जे बनवायचं आहे हे लोकल ज्युरिस्डिक्शन आहे बीएमसीच्या. अब बीएमसी बिल्डर नाही बनवत आहे, बीएमसी नाही बनवत आहे, तो कोण बनवेल कौन ही रोड? ये रोड अगर बनेगा नहीं, बच्चों को क्या तकलीफ हो रहा है, बूढ़ों को क्या तकलीफ हो रहा है? इतने बड़े बड़े खड्डे हैं, रोज गाड़ियां फंसती है. परसों एक बच्चे का एक आदमी का मोबाइल इसमें गुम गया और मिला ही नहीं, और कुछ टाइम के बाद मिला भी तो उसमें गाड़ी चली गई, उसका मोबाइल खराब हो गया. तो इस तरह के बहुत सारे हैं. लेकिन ये जो बिल्डर बोल रहे हैं, बिल्डर ने एक नोटिस लगाया, बिल्डर ने नोटिस लगाया है कि बीएमसी ने नहीं लगाया, ये भी क्लियर नहीं है, क्योंकि ना उस पर नोटिस पे स्टैंप है ना कुछ सिग्नेचर है किसी का. ये जस्ट क्या बोलते हैं, जुरिस्डिक्शन पास कर रहे हैं कि हाँ,
दिशाभूल करायचं काम चालू आहे.
तो इस पे अभी क्लियर स्पष्ट आंसर जो है वो बीएमसी दे सकती है या तो बिल्डर दे सकता है. वो आप बेटर है कि बेटर कोऑर्डिनेशन आप बिल्डर से लीजिए या ये बीएमसी से लीजिए, तो आपको इसका सॉल्यूशन प्रॉपर वही मिलेगा.
मेरा यही बोलना है कि लगभग 6 महीने से ये काम चालू है रोड का, तो अभी तक जानबूझ के डिले किया गया है और यहाँ पे सीमेंट वगैरह डाल दिया, बह गया. ये इसका जो है बिल्डर की जवाबदारी है, क्योंकि बीएमसी ने साफ साफ बोर्ड लगाया है, ये मेरा जिम्मेदारी नहीं है, बिल्डर का है. और इसमें कोई डाउट नहीं है कि बिल्डर का नहीं है, क्योंकि ये प्रोजेक्ट ही पूरा बिल्डर के अंडर में आता है, ठीक है. और बिल्डर ने और भी बहुत से अत्याचार किए हैं लोगों पे. पानी की टाकी है, उस पर बाउंड्री मारा है, हमारा कोर्ट मैटर है और हमने सीओ एसआरए को भी दिया है, लेकिन फिर भी वो लोग ने उनको ओसी देने का पार्ट ओसी दे दिया है.
ते झाडाच्या खाली उभं राहिलं आपण
कहने का मतलब हम लोग पब्लिक मिलके लड़ रहे हैं, लेकिन फिर भी बिल्डर अपनी मर्जी से काम करता है, किसी की नहीं सुनता है. आज एक साल से काम हो रहा है ये रोड का. कल ट्रक फंसी थी, 2 दिन फंसी थी, उसके बाद में उसको निकाला गया. जरा आप भी और पब्लिक से भी पूछो, मैंने जो बोलना था बोल दिया.
मॅडम, या ठिकाणी साधा वॉर्ड ऑफिसर जे आहेत बीएमसीचे, त्यांनी एक साधी माणुसकी सुद्धा दाखवलेली नाही.
धन्यवाद.
त्या लोकांना काय त्रास होतो, त्यांची जबाबदारी आहे, जबाबदारीतून पळ काढतात ते. ही जबाबदारी कोणाची आहे, प्रशासनाची की बिल्डरची, तो नंतरचा पार्ट आहे. पण तुम्ही तिथले स्थानिक प्रशासकीय अधिकारी आहात, लोकांच्या काय समस्या जाणून घेणे हे तुमचं प्राथमिक कर्तव्य आहे. त्यांना एवढी सुद्धा जाण नाहीये. लोकांच्या सेवेसाठी तुम्हाला तिथे बसवलेलं आहे, लोकांची दिशाभूल करण्याचे काम चालू आहे यांचं.
आम्हाला काही समजत नाही, इकडे रस्ता आहे की खड्डा, खड्डा आहे की रस्ता आहे, कुठे जायचं काही हे कळतच नाहीये. पाय घातले तर खड्डे. तुम्ही एक काम करा, इकडे खड्ड्यामध्ये झाडं लावा, म्हणजे त्याच्यामुळे तर झाडं तरी वाढतील.
रोड की वजह से हम लोग को बहुत प्रॉब्लम हो रहा है. हमारा शॉप नंबर 8 है और जो है कभी भी हम लोग को कैसा रहता है, माल वगैरह मंगाते हैं हम लोग, तो टेम्पू हमारी जब आती है तो वहाँ पे खड़ा होने का भी जगह नहीं रहता, पूरा रोड का टूटा फूटा हुआ है, गड्ढे हैं, तो उसकी वजह से आगे लगाना पड़ता है और रोड की वजह से बहुत दिक्कत हो रहा है, कस्टमर आता नहीं है, रोड खराब होने की वजह से बहुत प्रॉब्लम हो रहा है हम लोग को कुछ दिनों से। और ये लगभग 1-2 महीने से ऊपर हो गया जब से रोड टूटा है। बीच में बन रहा था, बाद में अचानक बनना बंद हो गया, इसके बाद से कोई रिस्पांस नहीं। हम कितने बार बोले लेकिन कोई सुनने वाला नहीं है और रोड की वजह से बहुत तकलीफ हो रहा है हम लोगों को और बहुत सारी परेशानियों का सामना करना पड़ रहा है।
पालिकेनं दिलेल्या माहितीनुसार शिवशंकर SRA 1 आणि 2 या इमारतीसमोरील CTS क्रमांक 819 हा खाजगी रस्ता आहे. मंगूबाई दत्तानी पुलाचा विस्तारित असून पुढे SV रोडला जोडला जातो. पाठपुरावा करूनही रस्ता SRAने अद्याप आमच्याकडे हस्तांतरित केला नाहीये. या प्रकरणी बिल्डरला नोटीस बजावली आहे. दरम्यान या रस्त्यावर कोणताही अपघात झाल्यास पालिका जबाबदार नाही असा फलकच रस्त्यावर लावण्यात आलाय. यामुळे आता कांदिवलीकरांना जीव मुठीत घेऊन रस्त्यावरून चालण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. lokmat mumbaiसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, kandivali.